टेक्नॉलॉजी कोप मोडशील ना.
टाका लवकर दाखवा. अरे नंबर एक.
गोपील तुझ्या त्रास आहे का बोल फक्त.
ती काय पॅन्ट तुमची कोपऱ्याला पलीकडच्या ते बैल आहे तिकडे.
तरच म्हणजे
गोपीला हबाडा नाही ना बसायला पण.
कोपीला हाबाडा बसायला लागला आणि टारकून वाजले माहिती का?
तिकडं नाही, तिकडे बघून आलो.
ते वाजल्याबरोबर मी आले बाहेर माहिती का?
गोगले असं.
<laughs>
उचकली तर माझ्यावर बोल नाही काय.
नाही कधी वेळा सरच कर जाय.
वा. का तसं करायला तू मग डॉक्टर अर्धाने मग खाली टाकलं असतं.
अगं राहू दे की, तुला तरी काय त्रास व्हायला.
नाही ना, बायकोला वाचवाय बघायला होतं, बायको काय साथ द्याय ना.
मला काय करायचंय मग, मी एक पेंट दिसते लाईफ.
पप्पा आणि बघ म्हणलं बघा पप्पा जसे माया करते तसे जरा घुलन बिलन घुलन तिथून उडी अशी मुंडी होती.
हा.
ज्या टायमाला घुलवायचं त्या टायमाला घुलवीत नाही तर ऐन टायमाला बरोबर घुलवतात.
माय,
कोणत्या टायमाला घुलवायचं तुला?
कोण्या टायमाला गुणवायचं तुला?
कामाच्या टायमाला घुलवते तू.
कामाच्या टायमाला. मग केव्हा गुलवायचं? खायच्या टायमाला?
हा मग.
काय काय कमी आहे तुला?
प्रीतम, प्रीतम लय थांबला वा. घाल घाल टकोऱ्यात घाल.
ते टाकलं की कटुरात टकुरात.
तुला का
रिक्षा बाजूला टाक नाही ती.
दिमागावर पडले मी लहानपणी.
ते वरी सार ना भेळा.
अय, तसं नका ना करू होय.
संगीत वरी सार ना ते भेळा.
तसं नका करू.
आवाज तसं नाही म्हणलं होय. अय, नाही ना हो दादा, नाही ना. असं काय मी काय भेटते का मी रसायला काय?
उभे तर आधी चल पटकेन
टाका तुम्ही वेळ वर का मग. राग तर नुसतं नाकाच्या
तर बाजूला लागन.
राग तर नुसता.
सोडा की हात माझा दाजीचा नजर हिची बताई ती.
ए पोरग गाणं काय म्हणाले पोरा हे बघ ना.
दाजीन महा धरला ना चार चौकात हात.
बघाय बाबा संगम काय म्हणाले पोरग बघ गाणं.
पोराचं काय सांगा, पोरग आता पोरात नाही राहिलं,
अगं मा
मग कशात गेले?
पोरीत गेले.
<laughs> हे पलीकडे उभा कर हे पोरी, पलीकडे उभा कर.
हे असं आहे दाजीचं.
काय असलं खाली तर बसन त्याच्यामध्ये अडकून.
मग ह्या मुंडीवर टाका.
पडलंय का बोल?
नाही पडलं नाही तर टाका.
हा नाही तर पुढे माझं माय लागलं काय?
डोकं दुखायला मग.
बर असं होय तुम्हाला बरोबर.
ओय, किती भाडा हे.
दाजी हळू, दाजी हळू
अरे तर जसा काढायला तसा निघायला ना.
बांधलाय कोणी?
हळू, दाजी हळू.
मिया बांधलाय.
एकट्यानं बांधलंस काय तुला?
दाजी
हा.
नाही ताई ना मिया.
उरतं का ते?
आणि म्या?
उरतं का?
मला माहित नाही.
आलो मी.
हा, मग बरं माहित नाही तुला.
आता तू 5 मिनिटं थांब, एका मिनिटात झाला. त्यामुळे स्पीड होती तुम्ही.
हजार म्या वाड बांधलं नाही? हजारे वाड बांधलं नाही म्या?
लास्ट.
बांधले बांधले ना, कोण म्हणते नाही बांधले?
आधी ती म्हणती तुमचं मला काय माहित नाही.
आता ह्यातले डोळे कोणा कोणाचे ओळखा ना.
खरं आहे, मी वाढ कोण बांधलेलं बघितलंच ना.
अगं उसावरलं वाड धर भेळा बांध फेक माग केलाय की म्या.
किती तरी हाय.
ते टाकायला लागला होता का गुणांनी दमाने दमाने तुला जमच ना.
11:45, 112, 2:45 तुम्ही.
मी ह्यातला अर्धा बी वाडा नसून बांधलाय.
बांधलं का बाय? बांधलंय. पण एवढं जर तू वाड बांधलंस ना तर तिथंच आडवी पडशील ना.
ए, जरा गबस ना रे, तुला उभा करायला.
आव एवढं जर वाढतो एकटीनं बांधल्यावर आडवी पडायची ना तिथं.
हा?
असं होय, असं असं थरथरीत होतं पुन्हा.
बघ ना.
ये बेकरार है.
त्याला नाही त्या पेंड्या खाली टाकून चक्कर यायची पाळी आली.
दाजी उलट राहिले हे दादा.
अन भरल्यात कोणी?
हा,
भरल्यात कोणी?
आवाय.
म्या पट्ट्यानं भरले, पट्ट्यानं.
एकट्याने
आयु.
नाही, वाघ होता ना, बारका वाघ होता ना.
का म्हणलं एकट्याने भरल्यात? बारका होता का त्याच्यामुळे ते उभं राहिला हाताची मिठी घालून.
मी तुझ्या सोन्यासारखं खोटं बोलत नाही.
कितीक तरी टाकतात.
पाट्यानं भरला असता तर पाटा निघून पडला असता ना.
अय, अय, मी तुझ्या सोन्यासारखं खोटं बोलत नाही.
हा आव. माझी सून बी खोटं बोलत नाही, पण तिनं बघितलंच नाही मी काम केलेलं म्हणून ती तशी म्हणली माहितीये का.
बरोबर आहे पण.
ते गाडीची आली कोण होती, तू पली कोण होती?
उभा करू लाग ना.
कोण?
टोपी टोपी मोडली.
तू.
आदिती ह्या बघ, आता माझ्या भाऊने आलाय म्हणले मी ताण घेतो काय?
भाव गेला भेळ घेऊन तिकडं तिकडं बैलाला त्या भेळ न्या त्या ते कसे बघायला तुझ्या बैल बघ.
पेन टाकायचं राहिली.
ह्याला काम बांधलं इथं, ह्याला पलीकडून बांध. ते वाड, अरे तिकडल्या गाडीत वाड आहे संगम.
काय म्हणतो?
संगम तिकडल्या गाडीत वाड. ए ए
काय तिकडे बी वाडा.
अय बी म्हण नको.
तिकडं होय संगम वाड टाकते, वाड वाटोळ करलेत.
आई, हे चपला ते दिले मी तिकडे फेकून.
एवढं टाक ना माझ्या खाली.
त्या गणराव कोणतं
ते तिथं लावायचं त्याला
हा तुझ्यावर बारी त्या दोघांनी भरून आणले बापल्या का नाही तूही बारी.
झाला.
चपला काय?
आम्ही भरून आणले वाघात.
भरून आणले त्यांनी भरून.
मग आणलं तर काय म्या वरी कोणी दिलंय फडात?
अर्धा तो दिलंस, अर्धा संगीतनं दिलं.
जमा कोणी केलंय?
संगीतनं लय मोठं दिलं, तो कमी दिलं. चल
अरे बोरी, मोबाईल तिथे मी जाणार आहे डायरेक्ट.
नको जाऊ अगं. तर ते वाड वाटोळ करायला लागला बघ.
कोण मुंडी दाबून धरते ते बघू.
अरे ते वाटवा करायला पेन टाकायची राहिली येडे.
तो बैल बैल वाटोळ करायला बघ. ते बघ, ते बघ बैल वाटोळ करायला. ते बघ, हे बघ, हे बघ बैल वाटोळ करायला. हे बघ
मी उभं करतो, आपण तिकडल्या गाडीत.
काढून टाक नाही तर उभं करू नको.
नाही नाही, हे उभं करतो.
नुसतं काढून टाकते. हा अरे ते वर 25 भीड आहे.
नाही नाही, उभं करतो. बरं.
करा बाबा, मी टाकते.
अरे
<laughs> 25 वेळ 25. ते बैल पण इकडून बांधायचा आहे मारका बैल. इकडं टाकायला सोय. ए बाबा, इथं नको टाकू, पलीकडून टाकायचं ना संगम. आता हे लगेच उचलायला लागते तेव्हा मग जमतंय.
तेव्हाच उचललं लागते.
बैलाला मारलं काय रे? हो.
नाही.
कमन अय बाई, देईन की माणूस एखादा. हा.
बोला.
25 म्हणता म्हणता खुशीला गेलंय.
एकालाच पेंट होईल दुसऱ्याला. तुला म्हणलं नाही मी लय वाढ, जेवढं होतं तेवढं बांधून आणलंय.
तरी तीन हारी सोडले
हा.
सारखं बंद नाही केला.
तीन.
बरं बरं बरं.
एवढेच म्हणतो
आणि त्या बैलाला माग बांध.
आता बाबा बांधते.
ते कोणच्या? अरे मार काय रे, मार काय म्हणून म्हणतात तुला. चांगला असं घामच आला रे. आहाहा. आहाहा. घामच आला घामच. हा का म्हणतच असते बाबू.
नक बोलताल दादा.
काय उलटू द्या उलटू द्या. घाम आला घाम.
4 दिवस राहिलो खूप.
4 दिवस चालणार आहे.
हे वाडा का म्हणून लावायला आम्ही माहिती का तुम्हाला?
हा.
हिव वाजू नाही म्हणून.
खरं. त्याच्या खाली बाथरूम डबे हे काढले का त्याच्या खाली?
तिथं टाक बाई आता आडवे तेवढे राहिले.
काही काढले वा.
हा, अहो, चला येत नाही बाबा इथून.
आडवे टाक बैलाला लागतात. आज त्याची गरज नाही, एवढं पुरतं आहे.
तरी तिरपडच भीड लावली बघा ह्यांनी, बरोबर भीड नाहीत लावले.
तिकडच्या भेळ तर टाकला असतं हा.
राहणार डबा होता बघितलं का
<laughs>
लय वाडा आणला.
आधारे ते भीड ह्या इथं टाकावं. ते लाकडं काढावं लागते ना अलीकडं पलीकडून म्हणजे.
त्या तिथं टाकतो ना. त्याच्यावर म्हणजे एखादे कपडे फिपडे बी टाकतो माणूस म्हणजे.
मग त्याला इकडून टाकायचं जमत नव्हतं वाडा, पलीकडून टाकले त्यांनी.
डबल कुटाणा कसा झाला पाहिजे? आई आई, पहिल्यापासूनच इतका वाड्याचा फड भेटला असता तर.
त्याला म्हणते बरं का पलीकडून टाका. हा बाय.
हा, आणि आपण टोपीवर सुद्धा
त्या पप्पाने एवढं वाडा बांधून दिलं नसतं.
कोणत्या कान ऐकू द्या.
हो, ते सगळं वाढ
मी तरी बांधला असतं पप्पाच्या बोलणं खाऊन बी.
मला वाटतं उद्या.
गावकडे न्यायला असतं आपण वाड.
का बघायला लागलाय?
ए, म्हशीला भेळ टाक रे तिथे.
वाडं टाकून दमला काय?
तिथे म्हशीला भेळा टाक, कालपासून म्हशीला वाढ नाही.
हा.
अगे माझ्या आवडीला भ्या टाक तिथे. खरंच माझ्या आवडी येडा काढायला लागली बघ.
नाही हो. ए आवडी.
पेंट जरा आधी, पेंट जरा, पेंट पेंट
पिल्लू येणार आहे. कुठल्याला आहे?
ठेव तिथं साईडला,
साईडला पिटला ना.
साईडला ठेव, साईडला. लय टाकले कडे सोनाने काचा काचा भेळ्या. आरा रा रा रा. आणि पुन्हा म्हणते मग कंबर दुखायलं आणि मग कुठं काय दुखायलं. आव बरं आहे का?
बरं आहे ना.
नीट सरळ उभा करायला पाहिजे होते का ते. तिरपट पडले, तिरपट पडले की तिरपटच राहते ते.
हे मी नाही टाकले आधी, त्यांना तसं केलंय.
हा.
गाणं मग मी त्यामुळं म्हणत होते मी माझं लावते. सुटलेले भेळे नाही काय भाऊजी बैलाला.
कुठलाही टाकला तरी काय फरक पडत नाही, सुटल्याला आणि बांधल्याला.
वाडं गळून जातो.
गुन्ह्याने हे करू नाही म्हणजे झालं.
वा, एक नंबर मन भरून वाड झाले आज.
खरंच मन भरून झालं बाई, लयच भारी झालं माहिती का. संगीत इकडे रे येतो रे का फोटो काढ चल. दिसलं पाहिजे हा.
चपला फिपला तट दिसल्या पाहिजे हा.
हस की थोडं.
एक दिवसात थोडं.
जाऊ दे आता, ते मायली इकडे टाकते तिकडे त्यांना तेल. चला एकदा हे करू लागा. इथं टाकतात अलीकडून. हे कशाला डबल कुठं ना करा ते तिथं टाकायचं की वाढच.
अरे बाबा, बैल बी हागायचं ताण आणि पलीकडे शेण बी आहे.
वाढ इथं
आता हे हागणारच ना इकडे येऊन.
नाही, इथं
गाडी पुढं आणली आणि तिकडे बांधली त्याला.
इकडं नाही हागायचं, तिकडं हे आहे, तिकडं बांधायचं.
तिकडे बांधायचं ना त्याला.
करपाय असं टाकायसाठी देतात का?
हा माझा आहे, माझा इकडं आणि इकडं.
तिला लय झाली काढते.
आणि पुन्हा उचलत या आम्हाला.
अय लय झाले नाही तुला मालक. मग शेण काढताना गडबडीनं फेकलंय तर तिथं वरी टाकायचं ते खाली पडलं या. लय कर जाऊ नका,
काय करू जाऊ नका, पुन्हा आम्हालाच मस्ती
बोल जाऊ नको, लय गपची बस जाते तू. लय बोलायलीस मला.
करायच लागलीस तशी.
ते न्यायचं का ब्रेक?
घ्या घ्या ना जमत असलं तर घ्या साईडला.
नाही बाबा ते. नका बाबा, नका
ब्रेक नाही.
भारी आहे
नका
आणि
गप आहे बाई.
नका. ते बघा, त्या ब्रेक आणि ह्या ब्रेकामध्ये 19 लाख का फरक.
हो, 19 लाख का नाही तसंच असतंय ते.
मिरगीला येते,
धरा मग हे ब्रेक. हा.
मिरगिल देते मिरगी. आता कसं बाबा पुण्याला लावलं म्हणजे.
आता कोण आंघोळ करायला ग?
मला आंघोळ करायची फिरताना पाणी घेतलंय.
आणा आणा आणा.
ठेव म्हणल्यावर ते ठेवीत बी नाही तेवढं.
सकाळ शेण नाही काढलं की इतका फरक पडतोय माहिती का?
अरे बाबा, एका दिवशी कटाळा येतो माणसाला.
मला नव्हतं ना कटाळा आला सकाळ. राहू दे राहू दे राहू दे राहू दे म्हणे म्हणतात.
बायकोची माया करावं लागते.
माया मग संध्याकाळी माया होती का बघा बरं ही. आमच्या आम्हाला करावं लागतंय ना, उशीर होतोय, आंघोळी भेटत नाहीत काय नाहीत माणसाला.
आता तू आंघोळ करणार
लईच मारीन जर पाणी घेतलं तर पुण्या.
हे कोणाचे तिने विसेल बांधले.
आणि
हा.
काय म्हणाले पोरी?
बाबा तू आंघोळ केली आम्हाला पाणी दे, मग झालं का?
पाणी घ्यायचं नाही कोणी.
मग तेवढं वाढ टाक.
मग नीट सांग, नीट इज्जतीत सांग ह्यांना की पाणी जाळ म्या लावलाय 50 वेळेस, त्या पिठाला जाळ बी लावून गेलं ते लावल्यावर राग
पाणीच गरम नाही झालं तिथे, ते घेतच नाही. पाणीच गरम झालं पण पाणीच गरम नाही झालं. कसा रासकन बसलाय पाण्याला.
झालंय गरम, जाऊ का इकडे?
नाही झालं गरम.
झालंय राय ह्या बघ.
त्याच्यावर टाक पायावर.
ते मम्मीला सोडतच नाही मला. ते हे काय घामच आला रट्याला.
नाही झालं गरम, होऊ दे होऊ दे.
माग बैलाच्या माग लावा जाताना.
घाम आला,
काय मी वडापाव आणायला सांगितले होते किंवा
घाम आला.
झालंय ना म्हणजे गरम.
तर नाही म्हणला दुकान बंद झालं म्हणला. आणि अलीकडे दुकान चालू नव्हतं, दुकान बंद झालं
आता डॉक्टर आंघोळ करायचं
कोणी भयानं
म्हणला.
बघा कसं त्यामुळे मी खायचं काय सांगणार नाही.
घेतलं पहिल्यांदा पाणी, आता फिरत्यानं घेतलं. तुम्ही तसलेच आहे तर.
आता मला
मला सांगत जा ना, आपण येता येता घेऊन येत जाऊ.
मला आता तुला
आता उद्याच्याला आणू आपण, उद्याच्याला 100% सुनबाईला वडापाव खाऊ वाटले.
सांगून बी नाही ना आणलं तर मला राग येतो.
जाय रे वडापाव आणतो गाडी घेऊन.
तरी तुम कसा नाचायला बाईला पुढं. <laughs> झाली होय आंघोळ?
मला माहिती आहे
काल केली होती का?
तुम्हाला वडापाव सांगितले होते की
जाऊन वडापाव आणणार हिला, तिथं चालू असले तर. अहो लय बॉडी झाली हो आता. पोरात गेलं की गावाकडे लग्न करून द्यावं लागते. हिला खायचे हो, मला खायचे, मला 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 मला.
मोबाईल लाईट दाखवायला तो आमच्याकडे बी नाही. अरे तुम्ही जाळा बाळा
उठा चला. म्हणजे घेऊ दे ना राव पाणी. प्लीज यार.
अरे मागाला बैल शहाणा नाही बरं का एवढा लय. मागाला बी शहाणा नाही म्हणलं बैल.
ते नाही मार, ते माझ्या घराला अचानक मारलं.
हो ना, मग तेच म्हणते, हे बी अचानक मारतोय मागाला बी.
तो लय भारी बैल आहे. तो विश्वास बाहेर बैल आहे, विश्वास.
अहो ते बी तसंच करते, मारतोय अचानक.
त्याच्या पायावर पाहिजे.
अय संगीत ए दोघा जण बहीण भावंड आणा ते दोन खेपात येईन.
तेवढं वारे मी पटक्यानं रसलं
नाही केलं काम, काम केलं वाघाने.
घरी फडात बी दिलंय
बरं आवड
मग
इथं बी दिलं.
मामे
बांधले दिदे, मी वाडा बांधला ना होय.
मी गाडीवर तर खाली टाकलंय, गाडी वर सहित दिलंय फडात. पुन्हा इथं आलो खाली टाकलंय.
अरे एवढं वाडा आम्ही रोज बावराव त्या बावराव कारखाना ऐक ऐक तिला कारखाना आम्ही एवढं बांधित होतात आणि आणत होता आम्ही, माहिती का?
दोन्ही गाड्यावरलं एका नाही पुन्हा दोन्ही गाड्यावरलं मी टाकलंय, पुन्हा भरलंय.
एका गाडीवर तीन गाड्यात लय भाडं नाही. हाय का त्याला कोणी बी ठोस ठोस करतो बाया.
ते आहेत तसला मग. हे काय मी खाणार आहे का रे?
ए हजार ते पलीकडे बैलाला ठेवा ती पेंड उचलून.
हे काय मी खाणार आहे काय?
अगं दोन दोन आण ना बाई, तसं करीत बसू नको. दोन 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 उचलून आणा काय दे, दोन दोन आण उचलून. चक्र घालायच्या बुटू बुटू उली उली. उचल उचल, दोन वेळा आणायचे चटकून, दोन वेळा आणायचे आणि टाकायचे.
आडवं नाही टाकायचं, उभं टाकायचं. टाकायचं नाही. नंतर राहू द्या माय, असंच माय कपडे आहेत.
टाक कसं. उभाच कर तिथे, उभाच कर, उभं तिथे.
उभा न गय वहिनी टाकत.
ए वाटोळ होत नाही उभं.
अवा असं भुरा चढतोय त्याला.
कोण म्हणलं बुरा तर?
हा.
कर कर उभा कर.
बघा.
करू बा पटकन.
हा, घालू द्या घालू द्या त्यांनी तुम्हाला जसं करायचं करा.
तुला राडा वाटतोय हा, पण वैरण वाटोळ होती माहिती का तशी.
बर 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 बर, करा करा करा, उभा करा उभा करा. आम्हाला
कर उभा. असे आणून उभा करा. एकदा खाली पुन्हा वर येईन, माणूस त्याची यावर झालं पाहिजे.
तेवढं लावू द्या. पुढं होत नाहीत ना ह्याला, हे आलंय खोपा.
सोन्या गुन्ह्याला पेंटवले नाही.
काय माहिती त्या बापाला विचार की.
भाऊजी सगळं वाडा तुमच्याकडून टाकून घेतलं काय?
फडात बी इथं गाडीहून दोन्ही दोन्ही गाडीवरलं नाही टाकलं.
संगीतने गाड्या वाढ लेमट टाकले माहिती का आज?
भरलंय बी नाही आता.
हो ना.